नमस्कार, मी सौ कश्मीरा शिवराज इंगवले, प्रभाग क्रमांक तीन मधून यशवंत विकास आघाडी या महिला अ, खुला गटमधून अर्ज भरत आहे.
कसा पाठिंबा आहे तुम्हाला मतदारांचा?
मागच्या दोन हजार सोळा साली जे मतदान झालं होते, त्यामध्ये मी अपक्ष अर्ज भरला होता. तेव्हा माझ्या प्रभागातील मतदार बंधू भगिनींनी मला अपक्ष निवडून देऊन माझ्यावर जो विश्वास ठेवला, त्यातून मी अ, दोन वर्षच मिळाली, त्यातील दोन तीन वर्ष कोरोनामध्ये गेली. त्यातही पाठपुरावा करून आम्ही अंतर्गत पा पाणी पाणी ए, पुरवठ्याच्या पाईपलाईन तसेच अंतर्गत रस्ते, स्ट्रीट लॅम्प यांची कामे पूर्ण केली आहेत. तर ही जी कामे माझी अपूर्ण राहिली आहेत, ती पूर्ण करण्यासाठी माझ्या बं मतदारसंघातील बंधू भगिनी मला परत एकदा अ, संधी देतील आणि ती सर्व कामे पूर्ण करण्याचे मी वचन देते. नमस्कार.
मतदारांचा कसा पाठिंबा आहे तुम्हाला?
चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे. पहिला अपक्ष असूनही चांगला प्रतिसाद होता.
नमस्कार. यावेळी पुन्हा एकदा परत रिपीट करतो. नमस्कार. आज आम्ही प्रभाग क्रमांक तीन मधून यशवंत विकास आघाडी या पार्टीमधून अर्ज भरत आहे. मागील वर्षी आम्ही अपक्ष निवडून आलो. आमच्या मतदार बंधू भगिनींनी आमच्यावर एवढा विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांची सर्व कामे मागील वर्षामध्ये, मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही केलेलीच आहेत. कोरोना काळामध्ये दोन वर्ष आमचे काम करता आम्हाला आले नाही, पण यंदा आम्ही त्यांना दिलेले वचन पूर्ण करणार आहे आणि आम्हाला आमच्या प्रभागातून मतदार बंधू बंधू भगिनींचा भरघोस प्रतिसाद आहे.